नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुलभभारती इयत्ता सहावी पाठ क्रमांक 12 चंद्रावरची शाळा या कवितेचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न अ आहे, चंद्रावरती शाळा कोणत्या शतकात भरेल? तर त्याचं उत्तर आहे, चंद्रावरती शाळा 21व्या शतकात भरेल. पुढचा प्रश्न आ आहे, चंद्रावरच्या शाळेत जाताना कशाचे ओझे नसेल? उत्तर आहे, चंद्रावरच्या शाळेत जाताना पाठीवरती दप्तराचे ओझे नसेल. पुढचा प्रश्न ई आहे, चंद्रावरच्या शाळेत कशाची कटकट राहणार नाही? उत्तर आहे, चंद्रावरच्या शाळेत भाजी पोळीच्या डब्याची कटकट राहणार नाही. पुढचा प्रश्न ई आहे, चंद्रावरच्या शाळेत अभ्यास कसा करावा लागेल? तर त्याचं उत्तर आहे, चंद्रावरच्या शाळेत फक्त बटणे दाबून अभ्यास करावा लागेल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. तर आपल्याला इथे 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहायची आहेत. त्यातला पहिला प्रश्न अ आहे, चंद्रावरच्या शाळेत पास केव्हा केले जाते? तर त्याचं उत्तर आहे, चंद्रावरच्या शाळेत फक्त बटणे दाबायचा अभ्यास असतो. चंद्रावरती पोचल्यावर शाळेत पास केले जाते. पुढचा प्रश्न आहे आ, चंद्रावरच्या शाळेत चांदण्यांशीच का खेळावे लागणार आहे? तर त्याचं उत्तर आहे, चंद्रावरच्या शाळेत PT च्या तासाला सगळे तरंगत राहणार. शिवाय इतर कुठलेही खेळ नसल्यामुळे आभाळातल्या चांदण्यांशीच खेळावे लागणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, योग्य कारणे शोधा. त्यातला अ आहे, चंद्रावरच्या शाळेत जाताना ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल कारण. तर 3 ऑप्शन दिलेले आहेत.
उत्तर आहे चंद्रावरती प्राणवायूचे प्रमाण कमी असल्यामुळे. चंद्रावरच्या शाळेत जाताना ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल, कारण चंद्रावरती प्राणवायूचे प्रमाण कमी असल्यामुळे. आ आहे चंद्रावर एक उडी मारताच तरंगत राहतात, कारण. तीन ऑप्शन दिलेले आहेत, त्यातलं योग्य उत्तर आहे चंद्रावर गेल्यावर गुरुत्वाकर्षण कमी होते म्हणून तरंगतात. चंद्रावर एक उडी मारताच तरंगत राहतात, कारण चंद्रावर गेल्यावर गुरुत्वाकर्षण कमी होते म्हणून तरंगतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 4, शब्दातील शेवटचे अक्षर सारखी येणारे शब्द कवितेतून शोधा व लिहा. उदाहरणार्थ भरेल नसेल. रायमिंग वर्ड्स लिहायचे आपल्याला इथे कवितेत आलेले. उत्तर आहे मुले खुले, शाळा फळा, कटकट पटपट, पहाल राहाल, अभ्यास पास, शाळा खेळा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 5, पटपट यासारखे शब्द लिहा. तर आपल्याला कवितेत आलेले पटपट यासारखे शब्द लिहायचे आहेत. उत्तर आहे कटकट, चटचट, खटखट, झटझट, वटवट. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 6, कवितेत आलेले इंग्रजी शब्द शोधून यादी करा. तर आपल्याला कवितेत आलेले इंग्रजी शब्द शोधायचे आहेत आणि त्याची यादी करायची आहे. उत्तर आहे 1 सिलेंडर, 2 ऑक्सिजन, 3 PT, 4 pass, 5 button. प्रश्न 7 आहे, तुम्ही डब्यात रोज कोणकोणते पदार्थ नेता, नावे लिहा. तर आपल्याला इथे डब्यात रोज कोणकोणते पदार्थ नेतो याची नावे लिहायची आहेत. तर त्याचं उत्तर आहे पोळी भाजी, पराठे, पोहे, इडली डोसा आणि 5 आहे लाडू. पुढचा प्रश्न 8 आहे, कोणते पदार्थ डब्यात आणायचे नाहीत असे शिक्षक तुम्हाला वारंवार सांगतात का ते लिहा. तर आपल्याला कोणते पदार्थ डब्यात आणायचे नाहीत असे शिक्षक वारंवार सांगतात ते पदार्थांची नावे लिहायची आहेत. उत्तर आहे fast food, Maggi, chips, wafers असे पदार्थ डब्यात आणू नये असे शिक्षक आम्हाला वारंवार सांगतात, कारण हे पदार्थ सतत खाल्ल्याने आपले आरोग्य बिघडू शकते. प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 9, चंद्रावरच्या शाळेत तुम्ही शिकत आहात, तुम्हाला पृथ्वीचे वर्णन करायला सांगितले आहे, कल्पना करा व लिहा. तर आपल्याला इथे चंद्रावरच्या शाळेत तुम्ही शिकत आहात अशी कल्पना करायची आहे आणि आपल्याला पृथ्वीचे वर्णन करायचं आहे आणि लिहायचं आहे. उत्तर आहे पृथ्वीचा आकार गोल आहे. पृथ्वीवर अधिक भागात पाणी असल्यामुळे पृथ्वी अवकाशातून निळी दिसते. जवळ गेल्यावर डोंगर, जंगल आणि घरेसुद्धा दिसू लागतात. पृथ्वीवर माणसे हवेत तरंगत नाही आणि श्वास घेण्यासाठी सिलेंडरची जरूरत नसते. कवितेचे प्रश्न आणि उत्तरे येथे संपलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.